हाय फ्रेंड्स, मी वर्षा. आज आपण मस्त फक्त तीळ आणि गुळाचे लाडू पाहणार आहोत. एकदम तोंडात टाकताच विरघळतील असे हे लाडू बनवले आहेत. हे बिना पाखाचे आणि बिना शेंगदाण्याचे लाडू आहेत. नक्की या तीळ संक्रांतीला तुम्ही हे लाडू बनवा, एकदम पटकनी होता, खायला हे अतिशय मस्त लागतात. याचा टेस्ट एकदम जबरदस्त आहे. लहाने शहाणे हे आरामशीर खातील, अजिबात कडक होत नाही. हे पंधरा दिवस बी तुम्ही असे स्टोअर करून ठेवले तर खराब पण होतील नाही. आता हे कसे बनवले आहेत ते बघूया. त्यासाठी अर्धा किलो तीळ घेतले मी, अर्धा किलो गूळ घेतला, याला असा बारीक कट करून घेतला. साजूक तूप घेतलं एक वाटी आणि वेलायची घेतली कुटून. गॅस ऑन केली आणि गॅसवरती कढई ठेवली. आता यामध्ये आपल्याला तीळ घालायचे आणि तीळ कंटिन्यू असं फिरवून घ्यायचे, करपले नाही पाहिजे. आता कढई गरमच आहे तर कंटिन्यू असं फिरवत राहते, जास्त करपट नाही होऊ द्यायचे. हलकासा याचा कलर बदलला की तीळ काढून घ्यायचे आपल्याला, जास्त वेळ नाही भाजू द्यायचे. आता थोड्या टायमानंतर हे असा हलकासा असा कलर बदलला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण हे काढून घेऊया. गॅस बंद करते, एका प्लेटमध्ये काढून घेते. तर थोडंसं असं फिरून घेते, लवकर थंडे होतील. आता हे थंडे झाले आहेत तीळ. आता यामध्ये आपण गूळ घालूया. तर हा पूर्ण अर्धा किलो गूळ यामध्ये घालते, मिक्स करून घेते. तुम्हाला वाटलं तर तुम्ही यामध्ये थोडेसे शेंगदाणे पण घालू शकता. आता हा गूळ व्यवस्थित मिक्स केला. आता एक मिक्सरचं भांडं घेते आणि त्यामध्ये आपल्याला थोडं थोडं टाकून मिक्सरमधून फिरून घ्यायचं आहे. जास्त नाही टाकायचं मिश्रण, थोडं थोडं घेऊ. हे लाडू काहीच टाईम नाही लागत बनवायला, एकदम पटकनी होता. आता याचं झाकण लावते, मिक्सरमधून फिरून घेते.
हे असं मिक्सरमधून फिरून घेतलं, एकदम बारीक असं पुट करून घेतलं. हे बघा, याचे लाडू पण एकदम लवकर ओढल्या जातील, काहीच असं जास्त टाईम लागणार नाही. आता एका प्लेटमध्ये हे मिश्रण काढून घेते. लहान मुलं पण आणि म्हातारे आजी आजोबा पण आरामशीर हे खा लाडू खाऊ शकतील असे हे लाडू बनतात. असं सर्व मिश्रण मिक्सरमधून फिरून घेते. हे एवढं काढून घेतलं. आता हे सर्वातून लास्ट बॅच यामध्ये ही जी वेलायची कुटलेली आहे हे घालते. तुम्हाला वाटलं तर तुम्ही थोडंसं जायफळ पण घेऊ शकता या त्याची पावडर, हे पण मिक्सरमधून फिरून घेतलं. आता हे पूर्ण मिश्रण या प्लेटमध्ये काढून घेते. तीळ भाजून घेतलं ते आणि त्याच कढईमध्ये ही वाटी ठेवून दिली होती मी तुपाची आणि तूप मस्त गरम झालं आहे. आता हे या मिश्रणामध्ये टाकते, पूर्ण टाकून घेते. एका छोट्या चम्मचनी मिक्स करते. गरमच आहे, लगेच हात नाही घालत. आता आपण याचे मस्त असे लाडू वळून घेऊया. भरपूर लाडवाचे व्हिडिओ आहेत माझ्या चॅनलवर, काजू बदामचे आहेत, तिळगुळचे पण आहेत. तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही बघू शकता. वेगवेगळ्या पद्धतीने मी लाडू बनवले आहेत. आता हाताने मिक्स करते. आता आपल्याला एकाच साईजचे मस्त एकाच लेवलचे लाडू बनवायचे आहेत, मस्त चंडवासारखे छोटे छोटे गोल. त्यासाठी एक चम्मच घेतला हा, या चम्मचच्या साहाय्याने आपण हे लाडू ओढून घेऊया. मिश्रण या साईजचे म्हणजे एकाच लेवलचे दिसतील आणि छान पण दिसतील, जास्त मोठे मोठे पण नाही आणि जास्त लहान पण नाही. मिश्रण पण बारीक करून घेतलं आणि त्यामध्ये मस्त तूप गरम करून टाकलं तर लाडू वळायला काहीच वेळ लागत नाही. हे बघा, एकदम पटकनी होता. हे बघा, मस्त चंडवासारखाच झाला आहे. आता हा प्लेटमध्ये ठेवते, आणखी एक करून दाखवते. सर्व एकाच लेवलचे दिसतील आणि दिसतील पण छान. तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा, बेल आयकॉनला पण प्रेस करा. जेव्हा बी मी व्हिडिओ अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल. आता हा बघा, हा पण झाला. आता असे सर्व लाडू मी हे बनवून घेते एकदम पटकनी. झाले आहेत सर्व लाडू, हे बघा मस्त झाले आहेत. अर्धा किलो तीळ आणि अर्धा किलो गूळचे हे एवढे लाडू झाले. खायला हे अतिशय टेस्टी लागतात. तर तुम्ही या तीळ संक्रांतीला नक्की हे बनवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब प्लीज.